त्या दरम्यान होणाऱ्या गाव त्या दरम्यानच्या काळात ज्या त्या गावात का विकास कामाला प्राधान्य दिलेलं आहे आणि हे कार्यक्षेत्र वाढण्यासाठी कामाचं किंवा लोकांचं जेवतीत जास्त कामं करण्याच्या संदर्भाने हे कार्यक्षेत्र वाढवण्याच्या संदर्भाने मी जिल्हा परिषदेसाठी माझ्या आईचा व चुंतीचा जा, अर्ज हा भरून घेतला असं असं का अचानक काय झालं की बाबा तुम्ही दीपका बसाळ पटना ज्याकडून भरला होता शिवसेने शिवसेनेकडून भरायला काही गोष्टी आहेत योग्य वेळ आल्यानंतर सांगेन पण मी एवढंच बोलेन मी कुठंच चूक केलेली नाही बरोबरच आजपर्यंत कधी चुकीचं वागलो नाही अजून परिस्थिती काय करते काय नाही माहीत नाही सत्तावीस तारखेला काही गोष्टी व्यवस्थित म्हणजे कळतील योग्य वेळ आल्यानंतर मी का असं केलं तुम्हाला सांगेन आणि जरी अर्ध शेवटपर्यंत राहणार राहणार अर्ध शेवटपर्यंत राहणार म्हणजे आठ वर्ष झालं माझा प्रयत्न चालला आठ वर्ष ठेवलेला आठ वर्ष आमचं त्या दिवस एकंदरीत काय प्रश्न आहेत गटामध्ये एकंदरीत गटातले सार्वजनिक वैयक्तिक लाभाच्या शासकीय योजना असू द्या किंवा ते पूर्ण घरोघरी पोचण्याचा त्या लाभ त्या लाभार्थ्यांना त्यांना लाभ मिळेपर्यंत या गोष्टीचा तर पाठपुरावा करणार आहे हेच तेच एक पहिल्या जेफीचं काम आहे दुसरे नंतर वाड्या वस्त्यावरचे किंवा गावपातळीवरचे रस्ते तीर्थक्षेत्र असो किंवा महिला बालविकास असो किंवा समाज कल्याणची कामं ही कामं व्यवस्थितरित्या ह्या सांगोला परिसरात राबवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन घडलाच काय मी एवढंच आवाहन करेन येणारे पंधरा दिवस माझ्यासाठी द्या आणि येणारे पाच वर्ष पूर्ण तुमचं अस